नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचा भाव वाढल्यामुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांसाठी अच्छे दिन आले आहेत. लासलगाव, मनमाड, चांदवड आदीसह नाशिक जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये उन्हाळा कांद्याच्या भावात वाढ झाली असून लासलगाव व मनमाड बाजार समितीत आज कांद्याला सरासरी प्रति क्विंटल एक हजार रुपये अर्थात दहा रुपये किलो इतका भाव मिळाला. हीच परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील जवळपास सर्वच बाजार समित्यांमध्ये असून सर्वच ठिकाणी कांद्याला चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. एकीकडे तब्बल सात महिन्यानंतर कांद्याच्या दरात वाढ झाली आहे, तर दुसरीकडे केंद्र शासनाने निर्यात मूल्य शून्य केले, तसेच एम ई पीत ही वाढ केली नाही. शिवाय I E I S या योजनेअंतर्गत कांदा निर्यातीवर पाच टक्के सबसिडी देखील सुरू केली. त्यामुळे कांदा निर्यातीला चालना मिळून दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षात तब्बल चौतीस पूर्णांक ब्याण्णव लाख टन कांदा निर्यात झाला असून चार हजार सहाशे एक्कावन्न कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होत असल्याने आवक कमी तर मागणी जास्त अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे कांद्याच्या भावात वाढ होत हो असून सध्या तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अच्छे दिन आल्याचे चित्र आहे.